सांगलीची जागा ठाकरे गटाकडे गेल्यामुळे सांगलीमधील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा संताप टोकाला गेला. या संतापाच्या भरात सांगलीमधील काँग्रेस कार्यालयावरचे काँग्रेस हे नाव पुसून टाकले गेले. तसेच आक्रमक कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनासमोर निदर्शने केली आणि मिरज तालुका काँग्रेस कमिटी बरखास्त केली. त्यातच आता ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष Praksh Shendge यांनी विशाल पाटील यांच्यासमोर जत पॅटर्नचा प्रस्ताव ठेवला आहे. नेमका जत पॅटर्न म्हणजे काय आणि त्याचा विशाल पाटील यांना कितपत फायदा होईल ते पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. Praksh Shendge यांच्यासोबत पार पडलेल्या बैठकीत शेंडगे यांनी पाटील यांच्यासोबत जत पॅटर्नचा प्रस्ताव ठेवला. पुन्हा एकदा वसंतदादा पाटील घराणे आणि शेंडगे घराणे एकत्र आले तर नक्कीच सांगली लोकसभेबाबत सांगली जिल्ह्यातील महत्त्वाच्या संस्था देखील ताब्यात येतील असा विश्वास दिला आहे. दोन हजार नऊ साली पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची हक्काची जत विधानसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देण्यात आल्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला होता. त्यांनी भाजपचे उमेदवार असलेले Praksh Shendge यांना पाठिंबा दिला होता. त्यावेळी नाराज काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे Praksh Shendge निवडून आले होते. तीच परिस्थिती पुन्हा निर्माण झाली आहे. शेंडगे यांचे म्हणणे आहे की शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना मतदान होणार नाही. त्यामुळे विशाल पाटील यांनी जर शेंडगे यांना पाठिंबा दिला तर आम्ही त्यांना आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा बँक या सर्व निवडणुकांमध्ये पाठिंबा देऊ असे शेंडगे म्हणाले. दोन हजार चौदामध्ये Sanjay kaka patil यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली होती. त्यानंतर सलग दोन वेळा ते राष्ट्रवादीतल्या सांगली जिल्ह्यातल्या एका बड्या नेत्याच्या मदतीमुळे भाजपचे खासदार होत आहेत. एकंदरीतच वसंतदादा पाटील कुटुंबियांना हद्दपार करण्याचा सध्या प्रयत्न सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे विशाल पाटील आता काय करणार, कोणता निर्णय घेणार याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. एकीकडे सांगलीची जागा न मिळाल्यामुळे विशाल पाटील नाराज असल्याची गोष्ट समोर आली. त्याचवेळी त्यांचे बंधू प्रतीक पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची अकोला येथे जाऊन भेट घेतली, तर ओबीसी नेते Praksh Shendge यांची मुंबईतल्या त्यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली. विशाल पाटील यांना या दोन्ही मोठ्या नेत्यांनी पाठिंबा द्यावा अशी मागणी प्रतीक पाटील यांनी केल्याचे दिसत आहे. या एकंदरीत सर्व प्रकरणावरून असे दिसते की सांगलीतले राजकारण हे खूप वरच्या पातळीवर गेलेले आहे. नेमका सांगलीच्या राजकारणामध्ये जत पॅटर्न कितपत उपयोगी ठरेल हे आगामी काळात कळेल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.